नमस्कार, Abhang Jyoti यूट्यूब चॅनलद्वारे आपण पाहत आहात. येते ना? हो. या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत श्री क्षेत्र चौंडी येथे आणि आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची तीनशेवी जयंती या ठिकाणी साजरी होते आहे. पंचवीस पंच एकतीस मे सतराशे पंचवीस ते एकतीस मे शनिवार दिनांक आज एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत तीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि आज त्रिशताब्दी तीनशेवी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. त्यानिमित्त मी अहिल्या देवींच्या चरणी ही काव्यरचना सादर करतो. ही काव्यरचना सुप्रसिद्ध कवयित्री शांता शेळके यांची आहे आणि त्याला संगीत मी स्वतः दिलेलं आहे, ती आपणासमोर सादर करतो अहिल्या देवींच्या चरणी. राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची सून, राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची सून, मूर्ती ठसली तिची मनावर बालमनापासून, मूर्ती ठसली तिची मनावर बालमनापासून, माथ्यावरती पदर नेटका भावमुखी शालीन, माथ्यावरती पदर नेटका भावमुखा शालीन, पार्थिव हातामध्ये पूजेचे दृष्टी आर्जविलीन, पार्थिव हातामध्ये पूजेचे दृष्टी आजीवलीन, बाह्य रूप हे जडले त्याला पुढे किती तपशील, धर्मपरायण सात्विक वृत्ती निर्मळ पावनशील, मूर्ती ठसली तिची मनावर बाल मनापासून. घाट मंदिरे मार्ग सराया ठेवियले बांधून, घाट मंदिरे मार्ग सराया ठेवियले बांधून, जनहित कामी द्रव्य वेचिता लयन पडू दे नेऊन, जनहित कामी द्रव्य वेचिता लवण पडे दे नेऊन, मूर्ती ठसली तिची मनावर बाल मनापासून. राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची राणी, राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची राणी, अजून नर्मदा जळी लहरती तिच्या यशाची गाणी, अजून नर्मदा जळी लहरती तिच्या यशाची गाणी, राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची सून, राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची सून, मूर्ती ठसली तिची मनावर बाल मनापासून, मूर्ती ठस तिची मनावर बाल मनापासून, मूर्ती ठसली तिची मनावर बाल मनापासून. राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची सून, राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची सून, मूर्ती ठसली तिची मनावर बाल मनापासून, मूर्ती ठसली तिची मनावर बाल मनापासून. धन्यवाद. रामकृष्ण हरी.